अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं जसं की हिंदू पंचांगानुसार वटपौर्णिमा पूजेला धार्मिक महत्त्व आहे. वडाच्या झाडाची पूजा सौभाग्यवती स्त्री अखंड सौभाग्यासाठी केली जाते. तसेच वडाच्या झाडाची पूजा केल्यामुळे वैवाहिक जीवन सुखी होते. स्त्रिया आपल्या सौभाग्यासाठी वैवाहिक जीवन सुखी व्हावे यासाठी वडाच्या झाडाची प्रार्थना करतात. याबरोबरच वटपौर्णिमेच्या दिवशी शुभ रंगाची साडी नेसण्यास देखील प्राधान्य दिले जाते. हे शुभ रंग कोणते आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वटपौर्णिमेसाठी हिरवा रंग, हिरव्या रंगाची साडी तुम्ही या दिवशी नेसावी. हा रंग सुख समृद्धीचे प्रतीक मानला जातो. तसेच गुलाबी रंग, तुम्ही गुलाबी रंगाची साडी वटपौर्णिमेला नेसू शकता. हा रंग प्रेमाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग प्रेमाची भावना दाखवतो, त्यामुळे गुलाबी रंगाची साडी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नेसावी. तिसरा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग अत्यंत शुभ मानला जातो. पिवळ्या रंगाची साडी नेसल्यास भगवान विष्णूंचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. पिवळा रंग भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. पिवळ्या रंगामुळे आपले गुरुबळ मजबूत होते, त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. चौथा रंग आहे लाल रंग. लाल रंग हा मंगळ ग्रहाचा रंग आहे. हा रंग प्रगतीशी संबंधित आहे, त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी तुम्ही घालू शकता. या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही या चार रंगापैकी कोणतीही एक साडी नेसू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाची साडी चुकूनही घालू नये. काळा रंग हा अशुभ मानला जातो. तुम्ही सौभाग्याचे प्रतीक असलेल्या हिरव्या बांगड्या, लाल टिकली हे आभूषण घालू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.